नमस्कार. वेळणेश्वरमध्ये पर्यटन मंत्री आदित्य ठाकरेंनी चक्क दोन वेळा खुर्ची नाकारली. नेमकं काय झालं ते ह्या व्हिडिओत पाहूया. पर्यटन मंत्री आणि युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे आज वेळणेश्वरमध्ये धूप प्रतिबंधक बंधाऱ्याचं भूमिपूजन आणि जाहीर सभेसाठी आले होते. वेळणेश्वरच्या समुद्रकिनाऱ्यावर आल्यानंतर त्यांना पाच सुवासिनींनी औक्षण केलं. त्यानंतर आदित्य ठाकरे धूप प्रतिबंधक बंधाऱ्याच्या भूमिपूजन स्थानी गेले. तेथे चौरंगासारखं आसन त्यांना बसण्यासाठी देण्यात आलं होतं. मात्र गुरुजी पाटावर बसणार आहेत हे लक्षात आल्यावर आदित्य ठाकरेंनी चौरंग नाकारला. मी पण पाटावरच बसून पूजा करेन असं सांगितल्यावर विक्रांतदादा जाधव यांनी त्यांना पाट दिला. या पाटावर बसूनच त्यांनी गणेश पूजन केलं. भूमिपूजनाचा कार्यक्रम पूर्ण झाल्यावर आदित्यजी मंत्री महोदय आणि आमदार आदी मंडळींसह व्यासपीठावर गेले. दीपप्रज्वलन झाल्यावर आदित्यजी सर्वांआधी आसन व्यवस्थेकडे आले. तेथे त्यांच्यासाठी आणलेल्या सिंहासनावर बसण्यास त्यांनी नकार दिला. कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्यांनी स्वतः सिंहासन मागं सरकवलं. शेजारी असलेली खुर्ची स्वतःसाठी ठेवली. इतक्यात तिथे आमदार भास्कर जाधव आले. त्यावेळी या सिंहासनावर बसण्याचा मान फक्त शिवसेना प्रमुखांचाच असं आदित्यजींनी त्यांना सांगितलं.